नमस्कार, मी जयश्री, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गुजराती थेपला. रोजच चपाती खाऊन कंटाळा येत असेल तर बनवा अशा पद्धतीने थेपला. पाहूया मग कसा बनवला त्याचा संपूर्ण व्हिडिओ. थेपला बनवण्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, हळद, जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, तिखट, तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर सर्व मिक्स करून घ्या. सुरुवातीला असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाणी घेत घेत पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्या. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ थोडं मऊ असतं, त्याच्यापेक्षा थोडंसं आपण हे पीठ घट्ट भिजवून घ्यायचं, कारण खुसखुशीत असा हा आपला मग थेपला होतो आणि प्रवासात नेण्यासाठी दोन तीन दिवस तो छान असा टिकला जातो. म्हणून हा पिठाचा गोळा आपण घट्टच भिजवून घ्यायचा. भिजवून झाल्यानंतर एक पाच मिनिटासाठी हे पीठ असंच मुरत ठेवा. तर आपण आता हे पीठ असंच ठेवून देऊया पाच मिनिटासाठी. तर इकडे आता पाच मिनटं झालेले आहेत. पीठ आपलं आता हे छान भिजलेलं आहे. आपण आता याचे गोळे करून घेऊया. हाताला असं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्या. पातळ असा हा आपला थेपला लाटून घ्यायचा. पोळपाट लाटणं घेतलं, गोळा जो तयार करून घेतला त्याला दोन्ही साईडने असं पीठ लावून घ्यायचं. हे गव्हाचंच पीठ लावलेलं आहे आणि पातळ असा आता हा थेपला मी लाटून घेत आहे. अशा पद्धतीने मी इथे आता सर्व थेपले हे लाटून घेते. थेपल्याची साईज लहान मोठी ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. मी असे छोटे छोटेच थेपले बनवलेले आहेत. तर इकडे आता माझे सर्व थेपले हे लाटून तयार आहेत. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावते आणि आपला आता दोन्ही साईडने थेपला असा खरपूस असा आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आणि व्यवस्थित आपला हा थेपला आपण भाजून घ्यायचा.
अशा पद्धतीने सर्व थेपले मी आता भाजून घेते. तर इकडे सर्व थेपले माझे आता भाजून तयार आहेत आणि डिशमध्ये मी आता सर्व करत आहे. तर आहे ना मस्त सर्वांच्या आवडीची गुजराती थेपला रेसिपी. ह्याच्यासोबत तुम्ही दही किंवा शेंगदाण्याची चटणी ही खाऊ शकता. मग कशी वाटली माझी थेपला रेसिपी? ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आणि सर्वात महत्त्वाचे, खात रहा, आनंदात रहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.